माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये इयत्ता 12वीतील व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संस्थेअंतर्गत MCVC इयत्ता 12वीची परीक्षा देणाऱ्या दोन विद्यार्थ्यांवर शुक्रवारी उपशिक्षण अधिकारी स्वाती हवेले यांच्या भरारी पथकाने कॉपी केल्याप्रकरणी कारवाई केली. तर दुसरीकडे इयत्ता 10वी विद्यार्थ्यांचा पहिलाच मराठी पेपर कॉपीमुक्त पार पडला. तत्पूर्वी प्रत्येक शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देखील दिल्या. इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांचा MCVCचा पेपर होता. अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव केंद्रावर अचानक उपशिक्षण अधिकारी स्वाती हवेले यांचे भरारी पथक पोचले. त्यावेळी एका विद्यार्थ्याने खिडकीत पुस्तक ठेवल्याचे दिसून आले. दुसरीकडे एका विद्यार्थिनीने कपड्यात उत्तराची 10 पाने लपवून ठेवली होती. त्या दोन्ही विद्यार्थ्यांवर कारवाई करून त्यांचा अहवाल पुणे बोर्डाला पाठवून देण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनेक केंद्रावर कॉपी करून उत्तरे लिहायला सुरू असल्याची तोंडी तक्रार बोर्डाकडे प्राप्त झाली होती. पण भरारी पथक त्या ठिकाणी जात नसल्याने विद्यार्थ्यांचा गैरप्रकार करण्यास संधी मिळत असल्याचे बोलले जात होते. आत्तापर्यंत कुर्डवाडी तालुका माढा येथील भिसे कॉलेज, मंगळवेढ्यातील संत दामाजी महाविद्यालय, माळशिरस येथील पिराजे ज्युनियर कॉलेज व आता अक्कलकोट येथील चपळगाव अशा 4 केंद्रावरील 5 विद्यार्थ्यांवर कॉपी केल्याची कारवाई करण्यात आली आहे.